शेतकरी मित्रांनो, तुम्ही नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी बद्दल ऐकलंच असेल, परंतु ह्या औषधांची योग्य माहिती आणि वापरण्याची योग्य पद्धत काय आहे याच्याबद्दलची सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे आहे पारादीप फॉस्फेट लिमिटेडचे जय किसान नवरत्न nano Shakti nano DAP. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला 6% नत्र आणि 16% स्फुरद म्हणजे 16% फॉस्फरस आपल्याला पाहायला मिळत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, एक खास गोष्ट म्हणजे की हे नॅनो टेक्नॉलॉजीने आणि बायोलॉजिकल पद्धतीने बनवलेलं गेलेलं आहे. याच्यामुळे काय होतं की हे आपल्या पिकाला लवकर उपलब्ध होत असतं आणि पानांमध्ये देखील लवकर शोषलं जातं आणि याचे लवकर रिझल्ट आपल्या पिकामध्ये पाहायला मिळत असतात. याच्या फवारणीमुळे आपल्या पिकाला नत्र आणि जे काही असणारं स्फुरद आहे हे त्यामध्ये उपलब्ध होत असतं आणि याच्यामुळे आपल्या पिकाची जोमदार वाढ देखील झालेली पाहायला या ठिकाणी आपल्याला मिळत असते. तसेच शेतकरी मित्रांनो, दुसरे एक जे प्रोडक्ट आहे ते म्हणजे की जय किसान नवरत्न nitronic. याच्यामध्ये 32% नायट्रोजन आपल्याला पाहायला मिळत असतो आणि तो देखील तीन वेगवेगळ्या स्वरूपामध्ये पाहायला मिळत असतो. पहिला जो आहे तो म्हणजे की युरिया नायट्रोजन हा आपल्याला 16.5% पाहायला मिळतो. त्यानंतर अमोनिकल नायट्रोजन हा आपल्याला 7.5% पाहायला मिळतो आणि त्याच्यानंतर नायट्रेट नायट्रोजन हा आपल्याला 7.5% पाहायला मिळत असतो. यातला जो काही असणारा नायट्रेट नायट्रोजन आहे हा आपल्या पिकाला लवकर उपलब्ध होत असतो आणि याच्यामध्ये असणारा जो काही दुसरा नायट्रोजन आहे तो म्हणजे की अमोनिकल नायट्रोजन हा आपल्या पिकाला हळूहळू त्यामध्ये उपलब्ध होत असतो. म्हणजे कोणत्या पण पिकामध्ये जर तुम्हाला नायट्रोजन जास्त कालावधीमध्ये उपलब्ध जर करून द्यायचा असेल तर अशा वेळेस नायट्रॉनिक हे जे काही असणार आहे या ठिकाणी फायद्याचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, यांचा वापर नेमकी आपल्याला कसा करायचा आहे? शेतकरी मित्रांनो, जे काही असणार नायट्रॉनिक असणार आहे याचा वापर आपल्या ज्यावेळेस पिकाची शाकीय वाढीची अवस्था असते अशा अवस्थेमध्ये आपल्याला नायट्रॉनिकचा वापर करायचा आहे. प्रति लिटर पाण्यासाठी 2 ते 3 ml वापरायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे nano Shakti nano DAP असणार आहे याचा वापर ज्यावेळेस आपली पिकाची फुटव्यांची अवस्था असते आणि फुलधारणेपूर्वीची अवस्था असते त्या अवस्थेमध्ये आपल्याला याचा वापर करायचा आहे. प्रति लिटर पाण्यासाठी 4 ml. शेतकरी मित्रांनो, या दोन्ही औषधांचा वापर तुम्ही ड्रिपने देखील त्यामध्ये करू शकता आणि सर्वच पिकासाठी याचा वापर आपल्याला फायदेशीर या ठिकाणी ठरणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, अधिक चांगल्या रिझल्टसाठी याची फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी करा, जेणेकरून तुम्हाला अधिक चांगले रिझल्ट पाहायला मिळेल. आणि हे दोन्ही प्रोडक्ट तुम्ही घर बसल्या खरेदी करू शकता अमेझॉनवरून. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा.